मागील पंचवीस वर्षापासून सतत सुरू राहणारा सोहळा शेतकरी सन्मान सोहळा तथा उत्कृष्ट बैलजोडी सजावट स्पर्धा पोळा चौक येथे मागील पंचवीस वर्षापासून अनिल मालगे व मित्रपरिवार हा कार्यक्रम संयुक्तपणे खूप मोठ्या प्रमाणात साजरा करीत असतात. यावर्षी या सोहळ्याला सव्वीस वर्ष होत आहेत. सतत सव्वीस वर्ष हा कार्यक्रम सुरू राहण्याचा विक्रम अनिल मालगे व त्यांच्या मित्रपरिवारांनी केला आहे. माजी आमदार तुकाराम भाऊ बिडकर यांच्या मार्गदर्शनात सुरू झालेला हा सोहळा अप्रतिम सोहळा म्हणून गिनला जातो. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण व महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा तथा राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
दरवर्षी बैलपोळ्याला बैल सजावट हा कार्यक्रम अ, श्री अनिल माळगे यांच्याकडनं आयोजित केला जातो. यामध्ये जे उत्कृष्ट बैल सजवतात त्या बैलांना पारितोषिक दिलं जातं, प्रोत्साहन दिलं जातं. यामागचा हेतू हाच आहे की आपण जे बैल अ, शेतकऱ्यांचा मित्र म्हणा, शेतकऱ्यांसाठी जो मुख्य घटक असतो तो बैल शेतीमध्ये काम करण्यासाठी, त्या बैलाला वर्षभर कशा पद्धतीनं पालन पोषण केलं जातं, पोळ्याच्या दिवशी सजावट करून त्यांची स्पर्धा आयोजित केली जाते आणि या स्पर्धेच्या माध्यमातून उत्कृष्ट बैलजोडी निवडली जाते. अनिल माळगे व टीम हे सातत्याने उपक्रम राबवतोय. त्यांना या उपक्रमाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आणि युवक काँग्रेसकडून हार्दिक शुभेच्छा. असंच त्यांचं कार्य पुढे चालत राहावं या सदिच्छा.
नमस्कार. स्वर्गीय तुकाराम भाऊ बिडकर यांच्या मार्गदर्शनामध्ये खऱ्या अर्थानं सुरू झालेला पोळा म्हणजे शेतकरी सन्मान सोहळा येत्या वर्षामध्ये सव्वीस वर्ष पूर्ण करत आहे. बावीस ऑगस्ट रोजी पोळा हा शेतकऱ्यांचा आणि खऱ्या अर्थानं शेतकरी कास्तकार हा मोठ्या प्रमाणात साजरा करणारा हा सण आहे. काळ्या मातीतला आणि माणसाचा असलेला हा सण आणि उत्सव या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन करत असताना बैलगाड्या सजवणं आणि त्यांच्या स्पर्धेमधून नंबर देत खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीवरती थाप देत कौतुकाची आणि एक अर्थाने आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हा एक सन्मान या निमित्तानं होतोय. यामध्ये अं, बक्षीस समारंभ होईल आणि उत्कृष्ट बैलजोडी असणाऱ्यांचा सन्मान देखील या निमित्तानं केला जाईल. या निमित्तानं खऱ्या अर्थानं हिंदू, मुस्लिम सर्व धर्माचे लोक या सोहळ्यामध्ये सहभागी होतच असतात आणि हा सोहळा या निमित्तानं आयोजित करण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने आपण या सोहळ्यामध्ये सहभागी होतो.